नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? आज मी तुमच्यासाठी इडली स्पेशल घेऊन आले आहे. त्याच्याबरोबर चटणी आणि स्पेशल सांबार, तोही मी घरातच बनवला आहे सांबार मसाला. तर तो कसा बनवला आहे तर मी सांगते तुम्हाला रेसिपी. तर आधी मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतले, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी पोहे, अर् पाव वाटी साबुदाणे आणि दोन चमचे मेथीदाणे घेतले. आणि ह्याच्याबरोबर मी इडली रवा दाखवायला विसरली, तो पण मी एक वाटी घेतलेला आहे, छोटा एक वाटी. आणि हे सगळं धुवून स्वच्छ पाच सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे आणि रात्री हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इडली रवा मी नंतर ते पीठ वाटून झाल्यानंतर नंतर घातलेलं आहे वरून. आणि सगळं पीठ आंबवायसाठी रात्री ठेवलेलं आहे मी. आठ आठ तास लागले मला हे पीठ आंबायसाठी. तर ह्याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालून तो पीठ झाकून ठेवला आहे आठ तासासाठी. आता पीठ आंबलेलं आहे सकाळी उठल्यानंतर, तो मी तुम्हाला दाखवलं आहे. तर जेवढं होईल तेवढं पीठ आहे ना हाताने फेटा. आता पीठ किती वर होतं ते बघा, आणि मी हाताने फेटून फेटून त्याला किती हलकं केलेलं आहे बघा. जे जेवढं होईल तेवढं तुम्ही पीठ हातानेच फेटून घ्या आणि त्याच्यामध्ये मग मीठ घालून झाल्यानंतर परत ते फेटून घ्या पीठ. जेवढं तुम्ही पीठ हलवाल फेटून घ्याल ना तेवढं ती तुमची इडली आहे ती खूप हलकी होते आणि मऊ पण होते. तर तयार आहे पीठ. आता मी एका बाजूला इडलीचं भांडं ठेवलं आहे गॅसवर. आता इडली पात्राला हे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं बॅटर घालून इडली शिजवायला मी ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या इडल्या त्याच्यामध्ये शिजवायला ठेवलेल्या आहेत. तर झाकण लावून तुम्ही ही पंधरा मिनटं इडली शिजवायला ठेवा. अशा प्रकारे तुम्ही नक्की इडली करा, खूप हलकी कापसासारखी होते आणि खायला पण. आणि काही काही आपण केल्यानंतर काय होतं, इडली थोडी थंड झाल्यानंतर ती ती घट्ट होते. तर म्हणून साबुदाणा घातले की ती घट्ट होऊ नये म्हणून, त्यासाठी साबुदाणा घालायचा की ती इडली घट्ट होणार नाही. आता मी त्याच्याबरोबर खायला चटणी बनवत आहे. तर अर्धी वाटी भाजलेली डाळ घेतली, चणा डाळ, दोन मिरच्या, दोन लसूण, एक छोटा आल्याचा तुकडा आणि अर्धी वाटी ओलं खोबरं आणि जाडं मीठ. हे सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि मग पाणी घालून वाटून घ्यायचं. पाणी घालून वाटून झालेली आहे ही चटणी. आता एका बाउलमध्ये काढून तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने ही चटणी तयार करा. आता इडली पण तयार आहे, तर मी गॅस बंद केलेला आहे.
आणि त्या चटणीमध्ये फोडणी घालायसाठी मी छोटा टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. आता त्याची फोडणी देते. तर अर्धा चमचा चणा डाळ, अर्धा चमचा उडदाची डाळ, थोडीशी मोहरी आणि बेटकी मिरची घातलेली आहे एक, आणि ह्याची ही फोडणी त्याच्यात मी घालून ती चटणी हलवून घेतलेली आहे. तयार आहे इडलीबरोबर खाण्यासाठी स्पेशल चटणी. आता इडली पण तयार झालेली आहे, तर मी ती काढून बाऊलमध्ये ठेवत आहे. बघा किती हलकी झाली, मऊ लुसलुशीत. तर ह्या प्रकारे नक्की करा इडली. आता मी सांबारमध्ये घालायला घरातच मसाला बनवलेला आहे, खूप सोपा आहे. तर त्याच्यामध्ये मी दोन चमचे चणा डाळ, दोन चमचे उडदाची डाळ, दोन चमचे जिरं, एक चमचा मेथीदाणे, चार बेटकी मिरची, कढीपत्ता आणि धने नव्हते माझ्याकडे अख्खे म्हणून मी धना पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे असेल तर धना धने घाला दोन चमचे. आणि हे सगळं मिक्सरला वाटायच्या आधी त्याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घाला आणि ते चांगलं मिक्सरला वाटून त्याचा मसाला तयार करून घ्या. तर आता सांबार बनवायसाठी मी तेल फोडणीला दोन चमचे घातलेलं आहे. तर मोहरी, त्याच्यानंतर एक चमचा चणा डाळ, एक चमचा उडदाची डाळ, त्याच्याबरोबर एक चमचा जिरं घातलेला आहे, एक बेटकी मिरची घातलेली आहे आणि कढीपत्ता थोडासा घातलेला आहे. आणि ही फोडणी तयार करून घेतली. त्याच्यानंतर तो जो मसाला केलेला आहे तो मी त्याच्यात घालून चांगला परतून घेतला आहे. आणि हा मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि आता ह्याच्यामध्ये घालायसाठी मी तुरीची डाळ आहे ती दोन तास आधी भिजत ठेवली होती, ती कुकरला लावून मी शिजवून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडे शेंगा घालायसाठी तेही शिजवून घेतलेले आहे, शेवगाच्या शेंगा. तुमच्याकडे असेल तर अवेलेबल तर अजून दोन तीन भाज्या टाकल्या तरी चालेल, गाजर, दुधी टाकली तरी चालेल. आणि ही मग त्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये ती तुरीची डाळ शिजवलेली घाला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ आणि चिंचेचा कोळ घालून दहा मिनटं ही सांबार शिजवायला ठेवा. तयार आहे सांबार झटपट. तर कशी झाली इडली, नक्की आवडली असेल ना, तर ह्या पद्धतीत नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि इडली तुम्ही संध्याकाळपर्यंत जरी ठेवलात तरी ही इडली घट्ट होणार नाही. तर ह्या प्रकारे करून पहा, तुम्हाला.